ब्रेकनंतर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे news 18 lokmatमध्ये. पुढच्या घडामोडीकडे वळतोय. ठाकरे गटाचे 10 आमदार शिवसेनेमध्ये येण्याच्या तयारीत आहेत असा दावा Gulabrao patil यांनी केला. त्यांच्या या दाव्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलंय. अशातच Gulabrao patil यांच्या वक्तव्यावरती संजय राऊत यांनी प्रत्युत्तर दिलंय.
दगड घेऊन आले, त्या दगडाने पूर्ण सत्यानाश करून टाकला त्यांच्या मालाचा.
तुमचा खूप संताप आहे हो संजय राऊतांना.
हो, 5 सीट पाडणार होता जळगावमध्ये जिल्ह्यामध्ये येऊन 2-2 दिवस इथे बसला ते, साधं वाचू शकला नाही एक माणूस. त्यामुळे आता तरी ओळखावं राऊतांनी आणि राऊतांना उद्धव ठाकरेंनी ओळखावं, नाहीतर अजून जे 20 आहे ना त्याच्यातले 10 आमच्याकडे यायच्या तयारीत आहे.
गुलाबराव पाटलाने म्हणतो मी गुलाबराव पाटलांना की तुम्ही थोडे दिवस थांबा, तुमचा पक्ष शिल्लक राहतोय का आणि भाजपा शिल्लक ठेवतोय का हे तुम्हाला कळेल. आता आमच्याकडे जे राहिलेले आहेत हे कडवट निष्ठावंत आहेत. तुमच्यासारखा जो गाळ होता, पालापाचोळा होता बेमानांचा, तो उडून गेला. फुंकर मारली ईडी सीबीआयने आणि त्या फुंकरेबरोबर तुमच्यासारखे लोक उडून गेले. आता जो उरलेला आहे तो भक्कम असा निष्ठावंतांचा आमचा मेळा आहे.